नमस्कार सन न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे हळदीच्या अंगानं खंडेराजुरी येथील सैनिक देशाच्या रक्षणासाठी रवाना वडील काका आणि भाऊसुद्धा देशाच्या रक्षणासाठी सीमेवर आहेत तैनात नुकतेच लग्न झालेले हळदीच्या अंगाने असलेले खंडेराजुरी येथील जवान प्रज्वल रुपनर हे देशाच्या रक्षणासाठी सीमेकडे रवाना झाले आहेत प्रज्वल यांचे वडील काका आणि सख्खा भाऊ हे सुद्धा देशसेवेसाठी सीमेवर तैनात आहेत तर प्रज्वल यांचे आजोबासुद्धा सैन्य दलात कार्यरत होते रुपनर कुटुंबियांनी देशसेवेसाठी जाणाऱ्या जवान प्रज्वल रुपनर यांचे औक्षण केलं तर ग्रामस्थांनी प्रज्वल यांच्यावर पुष्पवृष्टी केली भारत माता की जय अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या सांगली जिल्ह्यातील खंडेराजूर गावचे प्रज्वल हिम्मत रुपनर दोन हजार वीसला मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये भरती झाले होते प्रज्वल हे एक महिन्यासाठी लग्नासाठी दीड महिन्याची सुट्टी घेऊन आले होते प्रज्वल रुपनर यांचा चौदा एप्रिल रोजी तृप्ती तृप्तीदेदा यांच्याशी विवाह झाला दरम्यान ऑपरेशन सिंदूरचा मेसेज आल्यानंतर सुट्टी रद्द करून लगेचच त्यांना भुज येथ रवाना व्हायला लागले घरातून निघताना रुपनर कुटुंबियांनी जवान प्रज्वल रुप्नर यांचं औक्षण केलं तर मिरज रेल्वे स्टेशनवर आल्यावर सामाजिक कार्यकर्ते अक्षोक चौघुले दर्शक पाटील माने अक्षता चौघुले आणि अन्य ग्रामस्थांनी प्रज्वल यांच्यावर पुष्पवृष्टी करत असणाऱ्या प्रवाशांनी सुद्धा देशणासाठी सीमेवर जाणाऱ्या प्रज्वल यांना पुष्पहार आणि पुष्पवृष्टी शुभेच्छा दिल्या भारत माता की जय अशा जोरदार घोषणांनी यावेळी देण्यात आल्या रुपनर यांची तिसरी पिढी सैन्यात आहे आजोबा स्वर्गीय भोपाल रुग्ण सैन्यात होते त्यानंतर प्रज्वल यांचे वडील सुभेदार हिंमत रुग्ण देणार आहेत ते गोडापुर आणि सध्या काश्मीर काश्मीरचेरातील

मुर्दाबा मुर्दाबाद मुर्दाबादाम हे रुक् कुटुंबीय त्यांच्या तीन पिढ्या सलग देशसेवेसाठी रुजू आहेत त्यांचे आजोबा कलासवासी भोपाल रुक्नूर त्यांचे वडील हिंमत रुक्नूर त्यांचे चुलचे गोरख रुक्नूर तर त्यांचे भाऊ प्रमील रुक्नूर तर आता नुकत्याच लग्न झालेले आमचे बंधू प्रज्वल रुपूर ऑपरेशन सिंधूर साठी हळदीचंही अंग उतरला नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे जायला ड्युटीवरती तयार आहेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना धन्यवाद माझं नाव अक्षदा अशोक चौगुले माझं नाव प्रज्वल रुपनूर राहणार खंडराजुरी तालुका मिरज जिल्हा सांगली मा, मी माझं मा लगीन होऊन पंधरा दिवस झालं मला फोन आला असं असं अपोरेशनला जायचं त्यामुळे यावं लागेल त्यामुळे मी घरचा ना विचार करता देशा देशासाठी लढीन यासाठी मी निघालो घरची माझी ही तिसरी पिढी आजोबा वडील सुलताबा आणि मी या आमची तिसरी पिढी देशसेसाठी देश सेवा करत आहे त्यासाठी आज चाललो गुजरातला